सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दिनांक 13 मे 2025 रोजी वैजापूर तहसील कार्यालय या ठिकाणी जो आणि अनुसूचित जाती जमातीच्या अधिकाराचा असलेला सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून जो निधी असतो तो या जातीवादी आणि मनुवादी विचारसरणीच्या ज्या सरकारने लाडक्या बहिणीच्या नावाखाली त्या ठिकाणी वर्ज करून या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांची, लोकांची जी फसवणूक केलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी देखील आम्ही वंचित बहुजन आघाडी वैजापूर तालुक्याच्या वतीने या महाराष्ट्र सरकारला, दिशाभूल करणाऱ्या सरकारला या ठिकाणी इशारा देतो की तात्काळ सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत असलेला जो 410 कोटीचा निधी आपण या ठिकाणी सरकारी माध्यमातून लाडक्या बहिणीच्या नावाखाली जी राजरोसपणे मतं विकत घेणारी जी योजना आहे त्या योजनेसाठी आपण तो वळवला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तो निधी तात्काळ या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाच्या त्या ठिकाणी तिजोरीमध्ये वर्ज करण्यात यावा अशी देखील आमची मागणी आहे. आणि या ठिकाणी असलेले विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिपचे प्रश्न प्रलंबित आहे, फेलोशिप मिळत नाही, त्या ठिकाणी रमाई घरकुलच्या योजनांना पैसे नाहीत आणि अशाच जर तुम्ही 410 कोटीचा जर निधी त्या ठिकाणी वळवत असाल तर राज्य सरकार ही काय बाब योग्य नाही आहे. आम्ही तुम्हाला सामंजस्याने सांगतो आणि संविधानिक दृष्टिकोनातून आपल्याला आमची सूचना आहे की हा निधी तात्काळ आपण वर्ज करण्यात यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी रस्त्यात उतरून आपल्या विरोधामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी आपल्याला सांगू इच्छितो. जय भीम, जय शिवराय.